जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
जेवळी येथे मुस्लिम समाजाच्या कार्यक्रमास उदंड असा प्रतिसाद आपल्याला जेवळी या गावामध्ये पाहायला मिळाला. मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाजातील तरुण या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असताना आपल्याला पाहायला मिळाले. तसेच सुंदर असा देखावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. सुंदर असं देखावे या ठिकाणी सादर करत असताना मुस्लिम समाजाच्या वतीने आपल्याला पाहायला मिळाले. मित्रांनो, सवाद्य मिरवणुकीमध्ये मुस्लिम समाजाची सुंदर अशी मिरवणूक निघालेली आपल्याला जेवळीमध्ये पाहायला मिळते. मुस्लिम समाजाच्या वतीने रिटायर मिलिटरीमॅन यांचासुद्धा सत्कार या कार्यक्रमाच्या औचित्य साधून मुस्लिम समाजानं ठेवल्याबद्दल एक आगळा वेगळा उपक्रम आपल्याला पाहायला मिळालेला आहे मित्रांनो. तसेच गरीबशावली दर्गा या ठिकाणी दुसऱ्या दिवशीसुद्धा सुंदर असं नियोजन आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल मित्रांनो. मोठ्या उत्साहित तरुणाई गाण्याच्या तालावर डान्स करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मुस्लिम समाजाच्या वतीने बंदोबस्तासाठी आलेल्या पोलिसांचं तसेच ग्रामपंचायत प्रशासनाचं सुद्धा सत्कार या ठिकाणी करत असताना आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. लोहारा पोलीस स्टेशनचे पी I Saheb Shri Kuklare Saheb, P S I Kendre साहेब यांच्या समवेत आलेली त्यांची पूर्ण टीम यांचासुद्धा फेटा बांधून या ठिकाणी सत्कार होत असताना आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तसेच जेवळी गावचे उपसरपंच श्रीमान बसवराजजी कारभारी साहेब यांचासुद्धा सत्कार या ठिकाणी झालेला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तसेच जेवढे काही मिलिटरीमॅन, रिटायर्ड मिलिटरीमॅन या ठिकाणी उपस्थित होते त्यांचासुद्धा सत्कार होत असताना आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. हा सर्व उत्कृष्ट असा कार्यक्रम ज्यांच्या माध्यमातून पार पडत आहे ते मुस्लिम समाजातील तरुण बांधवसुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. साहेबलाल शेख असतील, बंदीनवाज शेख असतील, बाबा मुल्ला असतील, नसरुद्दीन मुल्ला असतील, अमीर मुल्ला असतील, यांच्या समवेत सर्व समाज मुस्लिम समाज बांधव हे या ठिकाणी उपस्थित असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी, नवनवीन व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official हे यूट्यूब चॅनल कुठल्याच जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या विरोधामध्ये किंवा चुकीचं काही दाखवण्याचा कधीच प्रयत्न करत नाही. जे खरं आहे, जे वास्तव आहे ते नेहमीच दाखवण्याचा आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. मित्रांनो, अशाच एकोप्यासाठी आपलं गाव प्रचलित आहे. अशाच पद्धतीनं सर्व गुणगोविंदांना आनंदित राहण्यासाठी Dhanraj Birajdar Official ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. या व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमदार प्रवीण स्वामी यांच्यासह श्रीमान राजू तुरकडे यांनी गरीबशाह या दर्गाचे घेतले दर्शन.
रियासत.
यावेळी श्रीमान दत्तात्रय गाडेकर, कमलाकर बिराजदार, साहेबलाल शेख यांच्यासह सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमानंतरनं मुस्लिम समाजाच्या वतीने अन्नदानाचा कार्यक्रम करण्यात आला. त्यावेळी भोजनसुद्धा करण्यात आले.
आज आपल्या जेवळी नगरीमध्ये गरीबशहावली दर्गा यांच्या दर्ग्यावरती चादर चढवण्यासाठी व कालच्या संदल मिरवणुकीला शुभेच्छा देण्यासाठी आपल्या उमरगा लोहारा तालुक्याचे लोकप्रिय, सर्वांचे लाडके आमदार माननीय प्रवीणजी स्वामी गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी प्रथमतः या संदल मिरवणूक उत्सव समितीच्या वतीनं, गरीबशहावली दर्गा कमिटीच्या वतीनं व सर्व मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने मी त्यांचं मनापासून या ठिकाणी सर्वांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. त्यांच्या समवेत आलेल्या सर्वच मान्यवरांचंही या उत्सव कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार माननीय प्रवीणजी स्वामी गुरुजी यांचा सत्कार जावेद शेख व सुलतान यांना अशी विनंती करतो की त्यांनी आमदार साहेबांचं यथोचित स्वागत करू. पट- पट्टी कर, पट्टी व्यवस्थित.
नाही. जगताप साहेब, रफिक शेख आणि जुबेर मुल्ला.
पक्ष शरद पवार गटाचे जिल्ह्याचे नेते अनिलजी जगताप साहेब यांचं स्वागत
रफिक शेख.
रफिक शेख व जुबेर मुल्ला यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
जुबेर मुल्ला.
सामाजिक कार्यकर्ते श्रीमान जगताप साहेब या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
गरीबशाली बाबा संदल मिरवणूक याने जयंती मिरवणूक या उत्साहाने आम्ही वर्षाला दरवर्षाप्रमाणे साजरा करत आहोत आणि आज या ठिकाणी प्रसाद वाटप आणि जेवणाचा कार्यक्रम गावकऱ्यासाठी ठेवण्यात आलेला आहे.